दहिवडीचे एपीआय पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांची धडाकेबाज कामगिरी. नूतन वर्षामध्ये दहिवडी पोलिसांकडून नागरिकांना अनोखी भेट. एकोणीस लाख रुपये किमतीचे चोरी झालेले मोबाईल आणि हरवलेले मोबाईल असे एकूण अठ्याहत्तर मोबाईल शोधून नागरिकांना परत केलेले आहेत. गेल्या सहा महिन्यामध्ये सव्वीस लाख रुपयांचे एकशे दोन मोबाईल जे चोरी झालेले होते, हरले होते, ते महाराष्ट्र इतर राज्यामधून परत आणून नागरिकांना परत केलेले आहेत. हे सर्व मोबाईल सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, जळगाव, मराठवाडा, विदर्भ, उत्तर प्रदेश, दिल्ली, मध्य प्रदेश येथून शोधून आणून नागरिकांना परत करण्याचं काम एपीआय सोनवणे यांनी केलेलं आहे. याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. त्यांच्या धडाकेबाज कामगिरीमुळे नागरिकांना मोबाईल परत मिळालेले आहेत.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, दहिवडी पोलीस स्टेशन. अ, सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर, त्याचबरोबर ॲडिशनल एस पी वैशाली कडूकर मॅडम, डीवायएस पी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेप्रमाणे अ, पोलीस स्टेशन हद्दीमधील ज्या नागरिकांचे मोबाईल गहाळ झालेले आहेत, चोरी झालेले आहेत, असे सर्व मोबाईल हे अ, शोधून देण्याबाबत अ, आम्हाला सूचना देण्यात आलेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने सीई I R portal या अ, तंत्रज्ञानाचा वापर करून आम्ही दहिवडी पोलीस स्टेशनतर्फे एकोणीस लाख रुपये किमतीचे अठ्ठ्याहत्तर मोबाईल अ, शोधलेले आहेत आणि या नवीन वर्ष दोन हजार पंचवीसची आम्ही नागरिकांना ही अनोखी भेट दिलेली आहे. आज रोजी दहिवडी पोलीस ठाण्यात या चोरी झालेल्या, गहाळ झालेल्या मोबाईलचे वाटप आम्ही नागरिकांना अ, अ, पुन्हा त्यांचे मोबाईल देऊन केलेले आहे. सदरची ही संपूर्ण अ, कामगिरीकरिता आम्हाला आदरणीय S P sir, additional S P madam आणि त्याचबरोबर डीवायएसपी मॅडम यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. या सी आर पोर्टलद्वारे आम्ही आतापर्यंत या जवळपास सव्वीस लाख रुपये किमतीचे तब्बल एकशे दोन मोबाईल शोधलेले आहेत. मी याद्वारे सर्व नागरिकांना आवाहन करतो, विनंती करतो की ज्या नागरिकांचे मोबाईल चोरीस गेलेले असतील किंवा गहाळ झालेले असतील तर त्यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. तुमच्या मोबाईलच्या अ, चोरीच्या अनुषंगाने किंवा गहाळच्या अनुषंगाने आम्ही त्याची दखल घेऊ, त्याची नोंद करून तुमच्या सर्वांचे मोबाईल शोधून देण्याचा आम्ही जास्तीत जास्त रीतीने प्रयत्न करू. अ, सदरची संपूर्ण कामगिरी ही माझ्यासोबत आमच्या सी आर पोर्टलचे अ, कुदळे, त्याचबरोबर इतर सर्व सहकारी स्टाफ, सर्व बीट अंमलदार यांनी केलेली आहे. त्याचबरोबर सर्व दुय्यम अधिकारी आणि आमच्या सायबर विभागाचे अ, महेश पवार यांनी याकरता आम्हाला सहकार्य केलेलं आहे. धन्यवाद.